एकाच दगडामध्ये पूर्ण एवढा भव्य अशा दगडामध्ये हे मंदिर बांधलं गेलं आणि याच ठिकाणी धडक मूवीची शूटिंग झाली होती. तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला लक्षात येईलच. पूर्ण भारतामध्ये दोन जागी रथयात्रा निघतात, एक ओडिसामध्ये आणि दुसरं म्हणजे आपल्या ह्या राजस्थानमधील उदयपूर हे या मंदिरामध्ये. पिचलोई झीलच्या जवळच असं हे रेस्टॉरंट आहे आणि हा व्ह्यू बघू शकता संपूर्ण तुम्ही हा रेस्टॉरंटचा, काय सुंदर व्ह्यू आहे. तिकडे लांब अशी सगळी मुलं पोहताना बसतात. माझं मन पण करतंय पोहण्याचं, पण मी येताना कपडे नाही आणले तर मी पोहलो असतो. किती सुंदर कलाकृती केलेली आहे तुम्ही बघू शकता. या रेस्टॉरंटमधूनच आपल्याला संपूर्णपणे सिटी पॅलेस दिसतोय, बघू शकता तुम्ही माझ्या मागे. नमस्कार मंडळी, जय शिवराय, सलाम अलैकुम, केम छो. माझ्या माझं स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि स्वागत आहे तुमचं आपल्या राजस्थान ट्रॅव्हल सिरीजमध्ये. तर आपला हा राजस्थानमधला पहिला दिवस, आपण फिरायला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो या हॉटेलमधून. आम्ही आता दीप पॅलेस करून इथे राजस्थान उदयपूरमध्ये हॉटेल आहे, तिकडे थांबलेलो आहे. या हॉटेलचा रिव्ह्यू तुम्हाला नंतर मी जेव्हा लास्ट डेला नक्कीच देईल. तर चला आता आपण चाललो आहोत आपल्या उदयपूरमधील the city of लेकमधील सर्वात प्रसिद्ध असलेलं मंदिर जगदीश्वर मंदिराच्या बाईकवरती बसलेलो आहोत. म्हणजे ॲक्टिवावरती सगळा सफर करणार आहे आपण. तर आता पोचतोय आपण जगदीश जगदीश टेम्पलच्या इथपर्यंत. आता आपण पोचलेलो आहोत जगदीश टेम्पलच्या मा मागे तुम्हाला जे बघायला भेटतंय ते त्या जगदीश टेम्पल. जगदीश टेम्पलच्या दरवाजा महादरवाजाच्या वरतीच आपल्याला असे भव्य दोन हत्ती पाहायला भेटतात सर्वप्रथम. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि जगदीश टेम्पलचं आतमधून सगळं दर्शन करूया. चला, माझ्या मागे तुम्हाला जे बघायला भेटतंय असं असं भव्य असं हे तेच आहे जगदीश टेम्पल करून, जगदीश्वर टेम्पल करून ओळखलं जातं. चारशे वर्षापूर्वी रॉयल फॅमिलीमधले सगळे म लोक ह्या मंदिरामध्ये येऊन पूजा करत असतात असं सांगितलं जातं. त्याचप्रमाणे हजारो पर्यटक लोक ह्या मंदिरामध्ये व्हिजिट करतात आणि संपूर्णपणे ही भव्यता पाहण्यासाठी ह्या मंदिरामध्ये येतात. तुम्ही जास्त बोलण्यापेक्षा माझ्या मागे असलेलं हे भव्य मंदिर तुम्ही बघू शकता. तीन ते चार मजली असलेले मंदिर आणि या मंदिराच्या आवारामध्ये आपल्या सगळ्या देवदेवतांचं दर्शन होतं. जवळजवळ गणपती, सगळ्या म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये मानल्या जाणाऱ्या सर्व देवांचं दर्शन ह्या आपल्याला मंदिराच्या आसपास आवारामध्ये भेटतंच भेटतं. मंदिर दाखवण्याआधी तुम्हाला मी तिकडे मंदिराच्या समोरच एक गरुड देवाचं असं छोटंसं मंदिर आहे, त्या आपण ते बघून घेऊ. हे मंदिर चारशे वर्षापूर्वी राजा जगतसिंग यांनी सोळाशे एकावन्नमध्ये बांधलं गेलं होतं. हा मंदिर राजस्थानमधील उदयपूर या मध्यमध्ये उभं केलेलं हे मंदिर आहे. तुम्ही बघू शकता संपूर्णपणे दगडामध्ये कोरलेला, अजूनही चारशे वर्षापूर्वी जसं तुम्ही बघायला भेटतं त्याच रूपामध्ये अजून हे मंदिर पाहायला भेटतं. किती सुंदर कलाकृती केलेली आहे तुम्ही बघू शकता. संपूर्ण दगडामध्ये कोरलेलं हे घोडा, असे विविध प्रकारचे प्राणी याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता. इकडे बघा हत्ती आहे, सुंदरपैकी गणपती कोरलेला दिसतंय. त्याच्यानंतर आपल्या तुम्ही बघू शकता संपूर्णपणे अशी ही कलाकृती लाईन, प्रत्येक एक कप्प्या कप्प्यामध्ये ही कलाकृती दगडामध्ये कोरलेली आहे. डोळे भारावून जाणारी त्यावेळची कलाकृती कशी त्या लोकांनी या दगडामध्ये कोरली असेल. संपूर्ण एक हितेश भाई, ये एक ही पत्थर रहेगा ना जिसमें पूरा किया हुआ है?
पूरा वन पीस में स्टोन उसको काव किया.
हां, एकाच दगडामध्ये पूर्ण एवढा भव्य अशा दगडामध्ये हे मंदिर बांधलं गेलं आणि त्यामध्ये जाऊन हे का कोरीव काम केलेलं आहे. आणि आज मोठे मोठे अवजारं सुद्धा नव्हते त्यावेळेस, पण कलाकृती बघा एवढी मन भारावून जाणारी आहे. आणि मंदिराचा पूर्ण आजूबाजूचा परिसर एवढा स्वच्छ आणि म्हणजे एवढं शांतता आणि वगैरे असं. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या आतमध्ये आलो. मंदिरामध्ये शूट करायला काय परवानगी नाही आहे, पण एवढं सांगून देतो की या मंदिरामध्ये आपल्याला विष्णू देवताची जी काळ्या पाषाणामध्ये कोरलेली मूर्ती बघायला भेटते. तर या मंदिराचं वैशिष्ट्य एक मला आता कळालं, ते म्हणजे पूर्ण भारतामध्ये दोन जागी रथयात्रा निघतात, एक ओडिसामध्ये आणि दुसरं म्हणजे आपल्या ह्या राजस्थानमधील उदयपूर हे या मंदिरामधून ही रथयात्रा निघाली जाते. आपलं संपूर्णपणे असं वैशिष्ट्यपूर्ण असलेलं हे मंदिर जगदीश मंदिर आपलं पाहून झालेलं आहे. तर मित्रांनो, जगदीश टेम्पलनंतर आपण सिटी पॅलेस गेलो होतो. मी विचार केला की सिटी पॅलेसचा पूर्णपणे एक वेगळा सेपरेट ब्लॉग बनवेल. तर आता सिटी पॅलेसनंतर सिटी पॅलेस तुम्हाला सेकंड पार्टमध्ये बघायला भेटेल. सिटी पॅलेसनंतर आता आम्ही बघायला आलो आहे ते म्हणजे घनघोर घाटी. तर इकडे सुप्रसिद्ध असले म्हणजे सिटी पॅलेसजवळ आणि जगदीश टेम्पलजवळ असलेले जे गणगौर घाटी आपण आता बघायला आलेलो, ते आपण आधी बघूया. ही गणगौर घाटी आपल्याला बांगोर की हवेलीच्या जवळच पाहायला भेटते आणि खूप सुंदर अशी आहे, ती आपण बघून घेऊया. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत घनघोर घाटीवरती. याच ठिकाणी धडक मूवीची शूटिंग झाली होती, तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला लक्षात येईलच. आता तुम्हाला संपूर्ण असा इकडचा व्ह्यू दाखवतो. राजस्थानमधील ह्या गणगौर घाटीला गणगौरी घाट करून सुद्धा ओळखलं जातं. या ठिकाणी राजस्थानमधील हा एक महोत्सव महोत्सव असतो जिकडे स्त्रिया आपल्या महादेवाला आणि पार्वतीला दोघांना एकत्र पूजतात आणि हा संपूर्ण उत्सव या गणगौर घाटीवरती असतो. इकडूनच जवळ आपल्याला जगदीश टेम्पलसुद्धा आहे आणि जवळ सिटी पॅलेससुद्धा आहे. आपण सगळं बघणार आहोत या ब्लॉग या पूर्ण सिरीजमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला भेटणार. एक गोष्ट मन भावून जाणारी आहे ती म्हणजे इकडचं म्हणतात ना की सिटी ऑफ लेक्स म्हणून ओळखलं जातं, तिथं आहेच आहे. आणि ब्युटी म्हणजे एक सुंदरता शहराची, याच्यावरती आर्किटेक्चर संपूर्ण जगे ठिकाणी बिल्डिंगमध्ये, रेस्टॉरंटमध्ये सगळे सगळे छोट्या छोट्या ठिकाणी आपल्याला आर्किटेक्चर दिसतं दिसतं वेगळ्या पद्धतीचं. खरंच खूप सुकून आहे या गणगौर घाटीवरती. तिकडे लांब अशी सगळी मुलं पोहताना बसतं. माझं मन पण करतंय पोहण्याचं, पण मी येताना कपडे नाही आणले तर मी पोहलो असतो. खूप मुलं पोहतात. आता याच्यामध्ये दिसेल की नाही माहीत नाही. इकडे बघायला गेलं तर इकडे पो मुलं पोहतात, तिकडे त्या साईडला बघायला गेलं तर तुम्हाला मुलं पोहायला आलेले दिसत आहेत. आणि इकडे एक गोष्ट मला बघायला भेटते ती म्हणजे पाण्या आपण झील म्हणजे काय झालं, एक तलावासारखं झालं, एक सरोवरासारखं झालं. तर पाण्याला त्याच्या पाण्याला हे नसते, लहर नसतात. आपल्या समुद्रामध्ये लहर असतात, पण ह्या पाण्या पाण्याला आपल्याला लहर आणि म्हणजे उच उथळा दिसतो ह्या पाण्याची. गणगौर घाटीपाशी आपल्याला एक राजस्थानी काका सुंदर असं ट्यून वाजवतात प्रत्येक गाण्याची, ते आता मी तुम्हाला ऐकवतो. तर मित्रांनो, आता आपण गणगौर घाटीचा घाट ब गणगौर घाट बघितल्यानंतर पुढे निघालो काहीतरी खाण्यासाठी. तर बघूया आपण आता अमराई घाट करून आता इकडे चाललेलो आहोत. एक गोष्ट म्हणजे सिटी पॅलेसचा दुसरा दोन पार्ट सेकंड पार्टमध्ये व्हिडिओ दाखवायचं कारण म्हणजे एवढंच की खूप काही गोष्टी त्यामध्ये बघायच्या, मग त्याचा एकच वेगळा ब्लॉग बनेल म्हणून मी तो वेगळीकडे ठेवला. तर आता आपण जगदीश टेम्पलनंतर गणगौर घाटी बघितली. आता गणगौर घाटीनंतर आता आपण अमराई घाटी आपण बघायला चाललेलो आहोत. तिकडे आपण काहीतरी खाणार आहोत.
गणगौर घाटीचा संपूर्ण असं दृश्य पाहिल्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत अंबराई घाटीवरील एका अशा रेस्टॉरंटवरती. उदयपूरमधलं सर्वात प्रसिद्ध असलेलं हे रेस्टॉरंट आणि नामांकित असलेलं हे रेस्टॉरंट आहे. संपूर्ण असा हा इकडचा व्ह्यू तुम्ही मागे बघू शकता. या पिचलोई झीलच्या जवळच असं हे रेस्टॉरंट आहे आणि हा व्ह्यू बघू शकता संपूर्ण तुम्ही हा रेस्टॉरंटचा. काय सुंदर व्ह्यू आहे. आपल्या महाराष्ट्रात तरी अजूनपर्यंत मी कधी हा असा रेस्टॉरंट बघितला नाही आहे. मन भरून गेलं. आणि हे सगळं प्लॅनिंग हितेशभाईंनी केलं होतं आणि त्यांची ही चॉईस होती मस्तपैकी अशी आणायची. आता आपण इकडे काहीतरी खाऊ, नंतर आपल्या पुढच्या प्रवासाला निघू. आणि एक गोष्ट, हा अजून एक गोष्ट, या रेस्टॉरंटमधूनच आपल्याला संपूर्णपणे सिटी पॅलेस दिसतोय. बघू शकता तुम्ही माझ्या मागे हा संपूर्णपणे सिटी पॅलेस दिसतोय आणि खूप काही गोष्टी दिसतात. या साईडला कोणताही आहे, हा हे जगमंदिर आहे.
जगमंदिर.
या साईडला हे पांढरं जे दिसतंय ना ते जगमंदिर आहे. इकडे रवीना टंडनचं लग्न झालं होतं. तर मित्रांनो आता आपण हे आमराई मॉकटेल घेतलेलं आहे. इकडचं स्पेशल आमराई सनसेट मॉकटेल घेतलेलं आहे. इकडे या हॉटेलमध्ये हे सर्वात स्पेशल चालतं आणि इकडे बसून हा व्ह्यूचा आनंद घेता घेता आपण आता याचा आनंद घेऊया. मस्त आहे, ज्यामध्ये आईस्क्रीम वरती ठेवलेली आहे आणि आतमध्ये संपूर्ण असा बघू शकता ज्यूसचं हे मिक्सचर आहे. तुम्ही इकडचा व्ह्यू बघू शकता मागचा. आता आपण आम्ही मागवलं आहे आईस्क्रीम. कोणता फ्लेवर आहे?
Mango flavour.
Mango mango flavour मागवली आम्ही लोकांनी आईस्क्रीम. आपका भी फर्स्ट एक्सपीरियंस यहाँ पे, यहाँ पे आके गए कभी?
First time.